एक आजोबा नेहमी दुकानात येत होते. ते प्रत्येक महिन्याला दुकानात यायचे, किराणा सामान तसेच काही पैसे घेऊन जात होते आणि दुकानदार पण प्रत्येक महिन्याला त्यांना पैसे आणि किराणा देत होता. कारण त्या आजोबांचा मुलगा बाहेर राहून काम करायचा, तो गावापासून फार लांब राहत होता. तसेच तो नेहमी आपल्या घरी येऊ शकत नव्हता, म्हणून तो प्रत्येक महिन्याला आपल्या मित्राला पैसे पाठवायचा आणि त्याचा मित्र त्याच्या आई बाबांना वस्तू घेऊन देत होता. विशाल आणि गौरव हे दोघे जुने मित्र होते. दोघे शाळेपासून चांगले मित्र होते, पण विशाल घरचा फार चांगला होता. त्याच्या बाबांचे गावात फार मोठे दुकान होते. पण गौरवची परिस्थिती बरोबर नव्हती. त्याचे आई बाबा म्हातारे होते. गौरव शहरात कामाला जात होता. तो काही महिने नेहमी घरी यायचा. आता तो आई बाबांना म्हणाला होता की माझ्या मागे कामे फार आहे, त्यामुळे माझे नेहमी नेहमी येणे होणार नाही. आणि त्यानंतर तो प्रत्येक महिन्याला आपल्या मित्र विशालला पैसे पाठवायचा आणि त्या पैशातून त्याच्या घरी लागणारे सामान तसेच काही पैसे त्याच्या आई बाबांना द्यायचा. त्यामुळे त्याच्या आई बाबांना फार छान वाटत होते, कारण मुलगा शहरात आहे तसेच तो चांगले काम करतो आणि नेहमी आम्हाला पैसे पाठवतो, त्यामुळे त्यांना कुठे कामाला जावे लागत नव्हते. गौरवचे आई बाबा म्हातारे असल्यामुळे त्यांच्याने काम सुद्धा होत नव्हती. ते गावात राहायचे आणि आता नेहमी आपल्या मुलाची वाट बघायचे, कारण अनेक महिने झाला मुलगा येत घरी आला नव्हता. मुलगा येत नसल्याने गौरवचे बाबा विशालकडे जायचे आणि त्याला विचारायचे. विशाल म्हणायचा की प्रत्येक महिन्याला माझे त्याच्यासोबत बोलणे होते, तसेच तुमच्या तब्येतीबद्दल विचारत असतो. हे ऐकून त्यांना पण चांगले वाटायचे, कारण मुलगा शहरात राहून नेहमी पैसे पाठवतो आणि आपल्या तब्येतीबद्दल विचारतो, त्यामुळे त्याच्या आई बाबांना फार आनंद होत होता. अनेक महिने झाले याच गोष्टी सुरू होत्या. एक दिवस गौरवचे बाबा विशालच्या दुकानात आले आणि म्हणाले, बरेच दिवस झाले मुलासोबत बोलणे झाले नाही, म्हणून एकदा त्याला फोन कर. विशाल म्हणाला, काही दिवस झाले माझी गौरव सोबत बोलणे झाले आहे आणि तो तुमच्याबद्दल विचारत होता, तसे त्याने या महिन्याचे पैसे सुद्धा पाठवले आहे. तर त्याचे बाबा म्हणाले की मला त्याच्यासोबत बोलायचे आहे, कारण त्याची आई नेहमी आठवण करत असते. विशालने गौरवला फोन केला पण त्याने उचलला नाही. तेव्हा विशाल म्हणाला की मी त्याला फोन केला आहे पण तो कामात असल्यामुळे त्याने उचलला नाही, म्हणून मी त्याला सांगते की तुम्ही त्याची आठवण करत होते म्हणून. आता बाबा शांतपणे उभे होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी दिसत होती. काही वेळाने ते निघून गेले. काही दिवसांनी परत ते दोघे म्हातारे आई बाबा विशालकडे आले आणि विशालला गौरवबद्दल विचारू लागले. विशाल म्हणाला, माझे त्याच्यासोबत बोलणे झाले आहे आणि त्याने प्रत्येक महिन्याप्रमाणे या महिन्यात सुद्धा मला पैसे पाठवले आहे. विशालने किराणा सामान आणि पैसे त्यांना दिले. यावर गौरवची आई म्हणाली, तो प्रत्येक महिन्याला पैसे देतो आणि आमची काळजी पण करतो, पण एकदा तरी आमच्याशी बोलत नाही, म्हणून मला त्याची फार आठवण येत आहे. एकदा त्याच्याशी बोलणे झाले की मला फार आनंद होईल, कारण बरेच दिवस झाले माझे त्याच्यासोबत बोलणे झाले नाही, त्यामुळे नेहमी मला त्याची आठवण येत असते. म्हणूनच मी तुला सांगायला आले आहे की त्याला सांग आपल्या आई बाबांसोबत बोलायला.
तर विशाल म्हणाला, ठीक आहे, मी त्याला सांगतो. अनेक दिवस झाले या गोष्टी सुरू होत्या. त्याच्या आई बाबांना वाटायचे की आपला मुलगा कामात एवढा व्यस्त झाला की त्याला आपल्या आई बाबा सोबत बोलायला वेळ नाही, पण मनात आनंद व्हायचा की मुलगा शहरात जाऊन चांगले काम करत आहे आणि प्रत्येक महिन्याला आम्हाला पैसे पाठवतो. पण एक दिवस विशालच्या दुकानात काम करणाऱ्या एका मुलाने विशालला विचारले की अनेक महिने झाले ते आजी आजोबा तुमच्याकडे येतात आणि तुम्ही त्यांना पैसे आणि किराणा देता, पण खरं तर त्यांचा मुलगा त्यांना कधीच पैसे पाठवत नाही, तसेच तुमचे बोलणे सुद्धा त्याच्यासोबत होत नाही, पण तुम्ही त्याला प्रत्येक महिन्याला सर्व वस्तू तसेच पैसे देत असता आणि तुमचा मित्र सुद्धा तुम्हाला फोन पण करत नाही, तरीसुद्धा तुम्ही या गोष्टी का बरं करत आहात? यावर विशाल म्हणाला, गौरव माझा मित्र आहे आणि आधी त्याने शहरात गेल्यावर काही महिने पैसे पाठवले, पण आता त्याला आपल्या आई बाबांची काहीच काळजी नाही, कारण त्याने तिथे एका मुलीशी लग्न केले आहे आणि तो तिच्यासोबत संसार करत आहे. मी त्याला ज्यावेळेस विचारले होते तर तो म्हणाला, आता माझे लग्न झाले आहे आणि मी इथे आनंदात आहे. मी त्याच्या आई बाबाबद्दल विचारले तर तो म्हणाला, त्यांनी माझ्यासाठी काहीच केले नाही, आज त्यांच्यामुळेच माझी ही अवस्था झाली आहे. आणि हे ऐकून मला फार वाईट वाटले. पण आता गौरवचे आई बाबा आपल्या मुलाच्या भरोशावरच आपले पुढचे आयुष्य जगत आहे. त्यांना वाटते की माझा मुलगा कधीतरी येईल आणि आम्हाला भेट देईल. तसेच तो प्रत्येक महिन्याला आम्हाला पैसे पाठवतो, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होतो. तसेच त्यांना वाटते की आपला मुलगा हा फार चांगला आहे आणि मी जर त्यांना या गोष्टी सांगितल्या तर ते खचून जाणार आणि त्यांच्या आयुष्यात फार मोठे संकट येईल. म्हणून मी माझ्या स्वतःचे काही पैसे खर्च करतो आणि त्यांना प्रत्येक महिन्याला या गोष्टी देत असतो. यामुळे ते आपले आयुष्य आनंदाने जगत आहे आणि त्यांना कुठे कामाला जाण्याची आवश्यकता नाही. आणि ज्या दिवशी मी त्यांना खरे सांगितले तर त्यांच्या त्रास ते सहन करू शकणार नाही, कारण आता माझा मित्र हा आपल्या आई बाबांना विसरला आहे, तो आपल्या आयुष्यात खुश आहे, त्याला आपल्या आई बाबाची काळजी नाही. मला त्यांच्याकडे बघून फार वाईट वाटते, त्यामुळे मी त्याची मदत करतो. कारण जेव्हा मी लहान होतो तेव्हा नेहमी गौरवच्या घरी जात होतो. त्याचे आई बाबा फार चांगले आहे, नेहमी मला जेवण द्यायचे, तसेच माझ्याशी फार चांगले बोलायचे. त्याची आई तर मी त्याच्या घरी गेलो तर मला काही ना काही खायला द्यायची. ह्या सर्व गोष्टी ऐकल्यावर विशालच्या दुकानात काम करणारा व्यक्तीच्या डोळ्यातून पाणी आले, कारण त्याच्याकडे आता शब्द उरले नव्हते. आता गौरवचे आई बाबा प्रत्येक महिन्याला येतात आणि विशाल नेहमीप्रमाणे त्यांना त्या वस्तू देत असतो. मित्रांनो, आपण केलेली थोडी मदत दुसऱ्याच्या चेहऱ्यावर फारच खुशी निर्माण करू शकते. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.